नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. साध्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, खास करून सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी ब्रेकिंग न्यूज आहे. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता यंदाच्या वर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेत सोयाबीनच्या विक्री तब्बल झाली आहे या ठिकाणी अठ्ठावीस टक्के घट. पण मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी सोयाबीनच्या विक्रीत अठ्ठावीस टक्के घट होण्यामागची कारणे काय आहेत व जर असंच चालत राहिलं तर याचा भविष्यात मग सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो आता या ठिकाणी परिणाम, हा जो महत्त्वाचा सवाल आहे. तर याच महत्त्वाच्या सवालाचे आज जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून अचूक व सविस्तर उत्तर. याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवर्जून पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला करा इथं एकदा शेअर. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला करा ऑल. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची आवक होत आहे ती तब्बल अठ्ठावीस टक्क्यानं या ठिकाणी कमी आहे. मग देशांतर्गत बाजारामध्ये मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी सोयाबीनची विक्री तब्बल अठ्ठावीस टक्क्यांना घटण्यामागची कारणे कोणती आहेत आणि याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या दरावरती कसा होऊ शकतो परिणाम, चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर मागच्या वर्षी याच दिवसांमध्ये जी सोयाबीनची आवक होत होती ती पूर्ण देशभरामध्ये जवळपास पंधरा लाख गोणी होती. मग यंदाच्या वर्षी किती आवक व्हायली, जी अधिकृत माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे त्याच्या अनुसार आजच्या तारखेला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची आवक व्हायला लागली ती जवळपास साडे दहा लाख ते अकरा लाख गोणी आहे. म्हणजे जर आपण ॲक्च्युअल कॅल्क्युलेशन केलं तर जवळपास अठ्ठावीस टक्क्यांची ही घट आहे.
आता प्रथम हे जाणून घेऊयात की ही अठ्ठावीस टक्क्याची घट असण्यामागची कारणे नक्की काय आहेत. तर लक्षात घ्या, या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सुरुवातीला यंदाच्या वर्षी तब्बल चार टक्क्यापर्यंत सोयाबीनची पेरणी ही घटली होती. पण त्यातच ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात जो अति पाऊस झाला त्याच्यामुळं सोयाबीनची उत्पादकता बऱ्याचशा भागामध्ये खूप कमी झाली. आणि ही दोन प्रमुख कारणं आहेत की ज्यामुळं यंदाच्या वर्षी आपल्याला सोयाबीनची ही आवक अठ्ठावीस टक्क्यांपर्यंत सध्या घटलेली दिसत आहे. पण लक्षात घ्या, भविष्यात ही आवक याच पद्धतीनं राहणार, म्हणजे अठ्ठावीस ते तीस टक्क्याची घट ही शंभर टक्के राहणार. कारण यंदाच्या वर्षी सोयाबीनचं उत्पादन तब्बल वीस ते पंचवीस टक्के घटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आता प्रश्न असाही पडलाय की मग याचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कसा परिणाम होणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, याचा परिणाम सोयाबीनच्या दरावरती शंभर टक्के होणार. या परिणामामुळे एकतीस डिसेंबरपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव पाच हजाराच्या जवळपास, तर आपल्याला मार्च महिन्यानंतर भाव पातळी साडेपाच व त्यानंतर मेच्या आसपास सहा हजाराच्या आसपास यंदा पोहोचताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत. विक्रीचा विचार असेल आणि आपण थांबू शकत असाल तर तुम्ही मार्च एप्रिल नंतर जर सोयाबीन विकलं तर खूप फायदा होईल. जर तुम्हाला खुल्या बाजारात सध्या सोयाबीन विकून पैसा मोकळा करायचा आहे तर पाच हजाराच्या आसपास विक्री करा, पन्नास टक्के सोयाबीन, पन्नास टक्के सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा. आणि जर हमी भावावर विकणं शक्य असेल तर तोही पर्याय तुमच्यासाठी उत्तम आहे. आता प्रत्येकाची परिस्थिती ही भिन्न भिन्न आहे, त्यानुसार आपण निर्णय घ्यावा. आपण निर्णय घेण्यासाठी स्वतंत्र आहात. तर ही संपूर्ण अपडेट, संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे इथं खूप खूप आभार.